नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी आणि आज आपण आलेलो आहोत विदर्भामध्ये आणि विदर्भातले आमचे प्रगतिशील शेतकरी यांचा आपण पहिल्यांदा परिचय करून घेऊयात. साहेब नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार नमस्कार. माझं नाव विलास सारंगधर वालसिंगे, राहणार दिवठाणा, तालुका अकोट, जिल्हा अकोला,
हम्म, ठीक. बरं अं, वालशिंगे साहेब, आपण किती एकर केळी लावलेली आहे?
विदर्भ. माझी हे अडीच एकर केळी आहे.
हा, किती दिवसाचं पीक आहे हे?
हे पंच्याऐंशी दिवसाचं.
शेतकरी मित्रांनो, हे पंच्याऐंशी दिवसाचं पीक आहे आणि पंच्याऐंशी दिवसाच्या पिकाच्या वाढीनुसार केळीचा जो बुंदा आहे हा साधारण पंचवीस इंचापर्यंत, बावीस ते पंचवीस इंचाचा बुंदा झालेला आहे आणि झाडाची उंची, खोडाखोडाची उंची आहे सात फूट आणि पानाची उंची ही त्यावरती तीन फूट अजून गेलेली आहे, अशी दहा फुटापर्यंतची उंची आहे. तर ही या केळीची परिस्थिती आता आपल्या डोळ्यासमोर आपण बघू शकतो आहोत. बरं साहेब, आपण या केळीच्या प्लॉटसाठी ग्रीन केअर ॲग्रोचं हे शक्ती बुंदा स्पेशल नाव औषध जे आहे, हे औषध तुम्ही कसं बोलवलं होतं आणि केव्हा वापरलं?
हां, हे शक्तीच बुंदा स्पेशल जे औषध आहे हे मी फेसबुकवर पहिले पाहिलं सरांचे व्हिडिओ, त्याच्यानंतर मग याची मागणी केली ऑनलाईन.
हम्म. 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 ऑनलाईन.
ऑनलाईन हे मला चार पाच दिवसानं मिळालं.
हम्म.
त्याच्यानंतर मी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसला हे माझ्या बागेला सोडलं.
ठीक
त्याच्यानंतर मला पाचव्या दिवशीच याचा रिझल्ट चांगला दिसला.
ठीक
म्हणजे एकदम याची जे बुंद्याची जे साईज आहे ते वाढलेली दिसली आणि याच्यात हा जो कलर आहे, हा रंग गुलाबी रंग, याच्यात खूप अशी चमक आली, चकाकी आली.
ठीक. हम्म. रंग, हा जो गुलाबी रंग आणि चकाकी वाढली. ठीक. तर पानं खालची अशी फाकली तुमची, जशी ही आता ही फाकलेली दिसतात.
हा, पानं म्हणजे त्या पाचव्या सहाव्या दिवशी तर खूप असे इथं फाकलेले दिसले होते पानं.
ठीक, फाकलेले दिसले म्हणजे पाचव्या दिवशी दिसलेत.
हम्म.
आज साधारण पंधरा दिवस झालेले आहेत प्लॉटमध्ये, बरोबर?
हो, पंधरा.
हे औषध देऊन पंधरा वीस दिवस म्हणजे सोळा सप्टेंबर, आज एक ऑक्टोबर आहे, बरोबर?
हा,
आजची तारीख एक ऑक्टोबर आहे.
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले आणि ठिबकनं तुम्ही एक एकराला
एक एकराला पाच लिटरची कॅन.
पाच लिटर याचं प्रमाण वापरलेलं होतं. याची लागवड किती बाय कितीवर आहे?
लागवड आपली पाच बाय साडेपाचला.
पाच बाय साडेपाचला याची लागवड आहे आणि या पाच बाय साडेपाच मध्ये एक एकराच्या प्रमाणाला साहेबांनी पहिल्यांदा हे औषध वापरलेलं आहे. आणि आपण सर्रास बघू शकतो की फक्त एखाद दोन झाडं ही बुंद्यानं फुगलेली नाहीत, तर सर्रास कुठेही जरी आपण बघितलं तरी बुंद्याचा एकसारखा विकास आणि प्लॉट माझी नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत गुलाबी बुंदा या ठिकाणी दिसतोय.
तर साहेब, आपण हे जे ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती बुंदा स्पेशल हे औषध जे वापरलं, या औषधाच्या रिझल्ट संदर्भात तुम्ही समाधानी आहात?
हां, खूप समाधानी आहे साहेब. काऊन की असं एकही औषध नाही आहे की बा पाचव्या दिवशी ज्या औषधनं रिझल्ट मिळाला, रिझल्ट एकदम अप्रतिम रिझल्ट मिळालेला आहे.
ठीक. म्हणजे जेवढे पैसे तुम्ही याला खर्च केले, जे म्हणजे साडेबाराशे रुपये औषधाची किंमत आणि ट्रान्सपोर्टवरनं दोन तीनशे रुपये तुम्हाला लागलं, ते खर्च करून तुम्ही समाधानी, शंभर टक्के समाधानी.
हां हां. समाधानी आहे, समाधानी, समाधानी.
तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या की झाडाच्या विकासासाठी योग्य औषधाचा वापर जर योग्य वेळेला केला तर त्याचा फायदा हा आपल्याला योग्य पद्धतीनं होताना दिसतो. आणि केळी या पिकामध्ये जेवढा मोठा बुंदा असेल तेवढं चांगलं वजन आपल्याला या ठिकाणी घेता येतं. तर इथून पुढं गर्भधारणेसाठी हे प्रोडक्ट अतिशय अप्रतिम पद्धतीनं काम करतंय. इथं आमचे सर्व यांच्या आजूबाजूचे सहकारी शेतकरी मित्र एकत्रित जमलेले आहेत. आणि साहेब, या ठिकाणी बुंद्याची वाढ तुम्हाला सगळ्यांना कशी दिसते? सगळीकडे गुलाबी बुंदा आहे, कुठला असा हिरवा वगैरे दिसतोय का? बरं, हे असं कुठलंही काम जे आपण केलं म्हणजे एकसारखं सगळीकडे दिसतंय म्हणून आपण व्हिडिओ घेतलेला आहे. या औषधाचा खरंच आपल्याला यांना रिझल्ट दिसताना दिसतोय. तर सगळ्यांच्या एकात्मिक उत्तरानंतर असं लक्षात येतंय की केळीचा बुंदा हा इथं खरंच वाढला आणि या औषधाच्या वापरानं केळीचा बुंदा हा अडीच ते पाच इंचापर्यंत फुगतो झाडाच्या वयानुसार आणि तिथल्या क्लायमॅटिकल कंडिशननुसार कसं दिलं गेलेलं आहे. आता या इथं एवढा त्वरित रिझल्ट दिसण्याचं महत्वाचं कारण म्हणजे की या शेतामध्ये यांनी दोघंही बाजूला ड्रिप लाईन आहे, डबल लॅटरल टाकलेली आहे आणि या डबल लॅटरलमुळं आपल्याला रिझल्ट हा अजून वाढवून मिळाला आहे, याचा एक फायदा या ठिकाणी दिसतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे साहेब, आपले खूप खूप आभार. आपण असेच ग्रीन केअर ॲग्रोवरती विश्वास ठेवा आणि आमचे वेगवेगळ्या जे प्रोडक्ट्स आहेत याचा तुम्ही वापर कराल अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
नाही.
आणि आता तुम्हाला आपण म्हणूयात भविष्यात आपण याच पद्धतीनं आपल्या या बागेचा विकास करत राहू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नवनवीन माहितींसाठी ग्रीन केअर ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्राम हँडलला आणि फेसबुक I डीला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हं.